नमस्कार श्रोतो, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते चहा आणि गॉसिप या शोमध्ये, only on Smile F M ninety point eight radio station Akluj. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सुवर्णदुर्ग किल्ला याबद्दलची माहिती. सुवर्णदुर्ग हा एक अरबी समुद्रातील एका छोट्या बेटावर कोकणातील हर्णेजवळ भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर भारताच्या महाराष्ट्र राज्यातील आहे. सुवर्णदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या अनेक नौदल किल्ल्यांपैकी एक आहे. मराठा साम्राज्याच्या दृष्टीने या किल्ल्याला खूप महत्त्व आहे. याच्या नावाचा अर्थच सोने असा होतो. सुवर्णदुर्ग किल्ला अरबी समुद्रातील एका बेटावर आहे आणि फक्त समुद्रातूनच यात प्रवेश करता येतो. विचार करा, कसा तिथे जाऊन किल्ला बांधला असेल. चला तर मग जाणून घेऊयात या सुवर्णदुर्ग किल्ल्याचा इतिहास आपल्याला काय सांगतो ते. मंडळी, सुवर्णदुर्ग हा किल्ला अरबी समुद्रातील एका बेटावर असल्याने सामरिकदृष्ट्या महत्वाचे आहे. सोळाशे साठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अली आदिल शहा यांच्याकडून ताब्यात घेतल्यावर हा किल्ला मराठा राजवटीत आला. विजापूरच्या राजांनी हा किल्ला बांधला होता. सुवर्णदुर्ग किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती कान्होजी आंग्रे यांचे जन्मस्थान होते. सुवर्णदुर्गाचा शाब्दिक अर्थ म्हणजेच सुवर्ण किल्ला असा आहे, कारण तेव्हा त्या काळात या किल्ल्याला मराठ्यांच्या सोन्याच्या टोपीतील पंख मानला जात होता. संरक्षणाच्या उद्देशाने मराठ्यांनी नौदलासाठी बांधलेल्या या किल्ल्यावर जहाज बांधण्याची सुद्धा सोय होती. किल्ल्याच्या बांधण्याचा मूळ हेतू हा शत्रूच्या हल्ल्यांचा मुकाबला करणे हाच होता आणि म्हणून या किल्ल्याला सुवर्ण म्हणजेच सोने, खरं तर सोन्याच्या टोपीतील पंख अशा नावाने ओळखलं जायचं, म्हणून याचं नाव हे सुवर्णदुर्ग पडलं. मंडळी, सुवर्णदुर्ग किल्ल्याची रचना देखील तितकीच उत्तम आहे. पूर्वी सुवर्णदुर्गमध्ये जमिनीचा किल्ला आणि सागरी किल्ला बोगद्याने जोडला जात होता, पण आता तो बंद झाला आहे. सागरी किल्ल्याकडे जाण्याचा सध्याचा मार्ग आता फक्त हर्णे बंदरातून बोटीनीच आहे. किल्ल्याच्या उंबरठ्यावर कासवाची आणि बाजूच्या भिंतीवर मारुतीची कोरलेली प्रतिमा आहे. किल्ल्याच्या आत अनेक इमारती, पाण्याची टाकी आणि आयुध ठेवण्याची जागा आहे. संपूर्ण सुवर्णदुर्ग किल्ल्यावर चोवीस बुरुज आहेत. त्यात गोड पाण्याची तीन टाकी देखील आहेत, जी आपण इतर किल्ल्यांमध्ये देखील पाहिली आहेत. आणि या टाक्यांमुळे किल्ल्यातील रहिवाशांना बाहेर पडणे शक्य नसले तर त्यांना सातत्यपूर्ण पाणी पुरवठा होईल याची खात्री होते. मराठ्यांनी युद्ध आणि कहल्याच्या वेळी वापरलेल्या दोन तोफाही तुम्ही इथे पाहू शकता. पाण्याच्या विहिरींबरोबरच सुवर्णदुर्ग किल्ल्यात तुम्हाला तीन तलावही दिसतील. तुम्हाला संपूर्ण किल्ल्यावर अनेक पुतळे, शिलालेख आणि भिंतीवरील कोरीव काम दिसेल, जे तुम्हाला किल्ल्याचा इतिहास आणि मराठा राजवटीच्या इतिहासातील किल्ल्याचे स्थान सांगते. हा किल्ला इतका महत्वाचा होता की सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठी आणखी तीन छोटे किल्ले आहेत. हे किल्ले कनकदुर्ग किल्ला, गोवा किल्ला आणि फतेहगड किल्ला हे देखील पर्यटकांचे आकर्षण आहेत.
त्यामुळे जर सुवर्णदुर्गाला भेट देण्याचा प्लॅन करत असाल तर कनकदुर्ग किल्ला, गोवा किल्ला आणि फतेहगड ह्या किल्ल्यांना देखील आवर्जून भेट द्या, कारण त्याशिवाय मला नाही वाटत की सुवर्णदुर्ग कंप्लीट होईल. कारण की सुवर्णदुर्ग एवढा महत्त्वाचा होता की त्याला सेफ ठेवण्यासाठी अजून तीन किल्ल्यांची बांधणी, अजून तीन किल्ले त्याच्या रक्षणासाठी बांधले होते. काय कमालीची गोष्ट आहे नाही का? म्हणून आपला इतिहास जाणून घ्यायलाच पाहिजे हो. तर सुवर्णदुर्गाला कसं जायचं, कधी जायचं हे तर आपण पाहिलंच, परंतु आपण कोणत्याही ठिकाणी ट्रिप काढली की आपण विचार करतो की एकाच ठिकाणी किंवा एका गावामध्ये आपल्याला दोन तीन ठिकाणं अजून बघण्यासारखी असेल तर अजूनच उत्तम होईल. आणि असाच विचार करून जर तुम्ही सुवर्णगडाला भेट देण्याचा विचार करत असाल तर सुवर्णदुर्ग किल्ल्याजवळ भेट देण्यासाठी अजून बरीच ठिकाणी आहेत, त्याबद्दल सुद्धा माहिती जाणून घेऊयात. मंडळी, सुवर्णदुर्ग परिसरात सुद्धा काही पर्यटन स्थळे आहेत. आंजर्ले बीच सुवर्णदुर्गापासून हाकेच्या अंतरावरच आहे आणि हे बीच समुद्र किनाऱ्यावर एकट्याने फिरण्यासाठी योग्य ठिकाण आहे. या समुद्र किनाऱ्यावर कासव संवर्धन प्रकल्प देखील होतात आणि दरवर्षीप्रमाणेच आंजर्ले कासव महोत्सव देखील भरला जातो. आणि मला वाटतंय दोन तीन महिन्यांपूर्वीच कासव महोत्सव होऊन गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल ना तर मला वाटतंय की तुम्ही पावसाळा सुरू होण्याच्या आधीच जर ट्रिप प्लॅन केली ना तर तुम्ही नक्कीच आंजर्ले बीचला जाऊ शकता. त्यावेळी तिथे कासव महोत्सव असतोच आणि तो काळ सुवर्णदुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी देखील अतिशय उत्तम आहे. मंडळी, इतकंच नाही तर सुवर्णदुर्ग किल्ल्यापासून हाकेच्या अंतरावर असलेला दुसरा समुद्र किनारा म्हणजे हर्णे बीच. हा समुद्र किनारा हर्णई गावाजवळ आहे, जे एक लहान मासेमारी करणारे गाव आहे आणि हर्णे फिश मार्केट हे माशांच्या लिलावासाठी देखील प्रसिद्ध आहे. त्यामुळे जर तुम्हाला तिकडे जाऊन काहीतरी तिथलं लोकल फूड खायचं असेल तर नक्कीच तुम्ही हर्णे बीचला सुद्धा व्हिजिट करू शकता, जिथे तुम्हाला ताजी ताजी मच्छी बघायला मिळणार आहे. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या हाताने ती विकत घेऊ शकता आणि काहीतरी मस्त बेत करू शकता. आणि नसेलच जे शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी तर आपला बीच आहेच, जिथे तुम्ही जाऊन बीचवरती मस्त निवांत तुमचा वेळ घालवू शकता आणि त्यासोबतच सुवर्णदुर्गला भेट दिलेल्या ज्या काही आठवणी आहेत त्यांना फ्लॅशबॅक करू शकता. म्हणजे तुम्ही मनामध्ये त्या बीचवरती बसून सगळ्या आठवणी रिवाईज करू शकता. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्याही किल्ल्याला भेट देताना एक लोकल गाईड तुम्ही आवर्जून घ्या, ज्यांना तिथल्या किल्ल्याची, त्या इतिहासाची भरपूर माहिती असते. फक्त जाऊन भेट देण्यापेक्षा तिथली माहिती सुद्धा गोळा करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे एखादा लोकल गाईड थोडेसे पैसे खर्च करून आवर्जून घ्या. त्या थोड्याशा पैशामुळे त्यांचं देखील पोट चालतं, त्यांचं देखील पोट भरतं. त्यामुळे गाईड घ्यायला विसरू नका. किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यापूर्वी मुख्य दरवाजापासून शंभर मीटर अंतरावर समुद्राजवळ तुरळक तटबंदी व एका भग्न दरवाजाचे अवशेष आपल्याला दिसतात. या भग्न दरवाजातून आत डावीकडे दोन तोफा अर्ध्या डागलेल्या स्थितीत आहेत. तसेच पुढे सात फूट लांबीची एक तोफ आहे. त्यापुढे सुमारे तीस फूट उंचीचे दोन भक्कम बुरुज व त्यामधून दरवाजाकडे जाणाऱ्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्यांच्या वाटेने बुरुजांमधून डावीकडून मुख्य दरवाजाजवळ जाता येते. मुख्य दरवाजा कल्पकतेने बांधलेला असून तो अद्यापही उत्तम स्थितीत दिसून येतो. दरवाजाच्या आसपास अनेक शिल्पाकृती पाहायला मिळतात. दरवाजाची कमान पूर्णावस्थेत असून कमानीच्या शेजारील भिंतीवर हनुमानाचे शिल्प आपल्याला कोरलेलं पाहायला मिळतं. सध्या हनुमानाचे हे शिल्प शेंदूर लावून रंगविले आहे. दरवाजा उत्तराभिमुख असून हनुमानाचे शिल्प हे पूर्वाभिमुख आहे. या महादरवाजाच्या कमानीवर मध्यभागी फुलाचे शिल्प कोरलेले आहे. कमानीच्या वरच्या भागात नक्षी काम केलेले आहे. या दरवाजात दिसणारी सर्वात महत्त्वाची आणि वेगळी गोष्ट म्हणजे महादरवाजाच्या पायरीवर असलेले कासवाचे शिल्प. इतर कोणत्याही सागरी किल्ल्यावर किंवा जलदुर्गावर अशा प्रकारे कासवाचे शिल्प कोरल्याचे दिसत नाही. दहा ते बारा बांधीव पायऱ्या चढून महादरवाजापर्यंत पोहोचता येते आणि दरवाजाच्या आतील बाजूने सैनिकांसाठी प्रशस्त देवड्या बांधलेल्या आहेत. महादरवाजाच्या कमानीतून आत गेल्यावर डावीकडे जी देवडी आहे त्यामध्ये दोन मोठ्या खोल्या बांधलेल्या आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यावर डावीकडे देवडीतील खोलीलगतची बांधीव पायऱ्यांची एक वाट पूर्वेकडील तटबंदीवर जाते. किल्ल्यामध्ये गवत आणि बोरांच्या झाडांचे जंगल वाढलेले दिसून येते. पश्चिमेकडील तटाच्या वाटेवर खडकात खोदलेले तीन तलाव दिसून येतात आणि हे तीनही तलाव एकमेकांना जोडलेले आहेत. हे तलाव पश्चिमेकडील तटबंदीलगतच आहेत. तलावाच्या जवळ तटबंदीमध्ये एक चोर दरवाजा आहे. सुमारे चार फूट उंच असा हा चोर दरवाजा उत्तम स्थितीत आपल्याला दिसून येतो. या चोर दरवाजाची किल्ल्याच्या आतील बाजूची कमान ही फार सुंदर आहे. या कमानीतून पायऱ्यांची वाट चोर दरवाजाने पश्चिमेकडील समुद्रात बाहेर पडते. चोर दरवाजातून किल्ल्याबाहेर पडण्यासाठी खडकात खोदलेल्या पायऱ्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. पश्चिमेकडील तटबंदीत असलेल्या पाच बुरुजांची रांग अप्रतिम दिसते. प्रत्येक बुरुज हा साधारण पंचवीस ते तीस फूट उंचीचा असून सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीत एकूण चोवीस बुरुज बांधलेले आपल्याला दिसतात. पूर्वेकडील तटावरून गडाच्या दक्षिण टोकाकडे जाताना उजवीकडे एक कोरडा तलाव दिसतो. तसेच पुढे याच तटबंदीजवळ आणखी एक खडकात खोदलेले पाण्याचे टाके आहे. पुढे अर्धवट बुजलेल्या स्थितीतील एक विहीर आहे आणि सर्वात शेवटी दक्षिण टोकाला कोठार सदृश बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतात. गडाच्या उत्तर भागातही दाट झाडीने झाकलेली बांधकामाची काही ज्योती दिसतात. ही ज्योती वाड्याची, घरांची की कोठारांची आहेत याबाबत माहिती अजूनही मिळालेली नाही. परंतु हे अवशेष आणि हे सर्व वास्तुशिल्प, वास्तुसौंदर्य जर तुम्हाला बघायचं असेल ना तर आवर्जून सुवर्णदुर्ग किल्ल्याला भेट द्या. तर मंडळी, हा होता आजचा आपला गाथा महाराष्ट्राचीचा आठवा भाग, ज्यामध्ये आज आपण सुवर्णदुर्ग किल्ल्याची भरपूर माहिती जाणून घेतली. त्याचं सौंदर्य, तेथील जी काही शिल्पकला आहे ती अगदीच देखण्याजोगी आहे. त्यामुळे आवर्जून या किल्ल्याला भेट द्या.